अहमदनगर महापालिकेच्या वतीने लोकसभा निवडणुकीबाबत दिव्यांग संघटनेच्या वतीने शंभर टक्के मतदान करण्याची शपथ घेण्यात आली. यावेळी आयुक्त डॉक्टर पंकज जावळे समवेत विविध दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी सदस्य महेश बारगजे, बाबासाहेब महापुरे, नितीन सोनार, बाहुबली वायकर, लक्ष्मण पोकळे, राजेंद्र पोकळे, निलेश शिंदे, संदेश रपारिया तसेच उपायुक्त विजयकुमार मुंढे, सहाय्यक आयुक्त सपना वसावा, स्वीप नोडल अधिकारी तथा प्रसिद्धी अधिकारी शशिकांत नजान, मेहर लहारे आणि कर्मचारी उपस्थित होते.
अहमदनगर अ, महानगरपालिकेच्या वतीने हा जो संकल्प मतदानाचा विषय अ, प्रकल्प राबवलेला आहे, त्यामध्ये अ, नगर शहरातील दिव्यांगांचा शंभर टक्के अ, मतदान कसं होईल यासाठी आम्ही संघटनेच्या वतीने प्रयत्न करणार आहोत. यासाठी आम्हाला अहमदनगर महापालिकेचे माननीय आयुक्त यांचा देखील अ, अनमोल अ, सहकार्य मिळणार आहे आणि आम्ही सर्व दिव्यांगांना या माध्यमातून आवाहन करणार आहोत का यावेळेला अभूतपूर्व असं दिव्यांगाचं मतदान आम्ही या अ, लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये घडवून आणणार आहोत आणि अ, मतदानाचं आमचं राष्ट्रीय कर्तव्य बजावणार आहोत.
भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने अहमदनगर महानगरपालिकेच्या माध्यमातून मतदार जनजागृतीसाठी विविध उपक्रम आपण राबवले जात आहेत. यामध्ये अहमदनगर महानगरपालिकेच्या ज्या घंटागाड्या आहेत त्या माध्यमातून पोस्टर्स, जिंगल्स याची देखील आपण अंमलबजावणी करत आहोत. महानगरपालिकेच्या जी शहर बस सेवा आहे त्याच्या माध्यमातून देखील आपण प्रचार व प्रसिद्धीचं कार्यवाही हाती घेतलेली आहे. तसेच अहमदनगर महानगरपालिकेच्या माध्यमातून विविध शाळे विविध ज्या शाळा आहेत त्या ठिकाणी देखील आपण जनजागृतीची मोहीम आयोजित केली आहे. रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा याचे देखील आपण आयोजन केलं आहे. तसेच अहमदनगर महानगरपालिकेच्या विविध उद्यानं आहेत त्या ठिकाणी देखील आपण लोकजागृतीचे फलक त्या ठिकाणी लावले आहेत. तसेच जे मॉर्निंग ग्रुप्स आहेत त्यांच्या माध्यमातून आपण दररोज त्यांना प्रबोधनाचं व या लोकशाहीच्या पर्वामध्ये सामील होण्यासाठी आपण त्यांना आव्हान करत आहोत. तसेच शहरातील सकृतदर्शी असणारे जे मोठमोठे होर्डिंग्ज आहेत त्या माध्यमातून देखील आपण शहरातील विविध नागरिकांना, विविध संस्थांना देखील समावेश करून आपण त्याचं देखील प्रबोधन करत आहोत. कारण मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य असून ते पार पाडणे ही सर्वांची जबाबदारी आहे. त्या अनुषंगाने महानगरपालिकेच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जात आहेत. तसेच सेल्फी पॉईंटच्या माध्यमातून विविध प्रभाग कार्यालय या ठिकाणी देखील आपण कार्यक्रम राबवत आहोत. जसेच विविध उत्सव आहेत त्या उत्सवामध्ये देखील आपण प्रबोधनपर फलक व सेल्फी पॉईंट्स याच्या माध्यमातून आपण जागृती करत आहोत. तर माझी सर्व अहमदनगरवासियांना नम्र आव्हान आहे की या लोकशाहीच्या पर्वामध्ये आपण उत्साहाने सामील व्हावं. ज्या पद्धतीने आपण घरोघरी प्रत्येक सण उत्सव साजरा करतो तोच त्याचप्रमाणे हा लोकशाहीचा उत्सव देखील आपण सर्वांनी सामील करावा. अहमदनगर पालिकेच्या माध्यमातून आपला ज्या ज्या वेळेस जी जी गरज लागेल प्रबोधनाच्या बाबतीत, मतदार शोधण्याच्या बाबतीत, बूथ शोधण्याच्या बाबतीत ही सर्व आपण उपलब्ध करून देतो. जिल्हा प्रशासन देखील आपल्या यासाठी मदत करण्यासाठी उत्सुक आहे. आपण सर्वांनी सहभाग नोंदवावा, हा उत्सव शंभर टक्के यशस्वी करावा अशा आपणा सर्वांना नम्र आवाहन.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.